शिवसेनेचे अनेक वर्ष निष्ठेने काम करणारे संतोष विचारे यांनी पक्ष संघटनेत वेगवेगळी पदे भूषवत पक्ष संघटना मजबूत करत आपली शिवसेनेत छाप पाडली होती. तर शिवसेना फुटीनंतर संतोष विचारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना पाठिंबा देत शिंदे गटात सामील झाले होते. त्यानंतर आमदार थोरवे यांनी त्यांना उत्तर रायगडची संघटक पदाची धुरा दिली होती. ही धुरा सांभाळत असताना संतोष विचारे यांनी पक्ष संघटना वाढीवर भर दिल्यानंतर अचानक संतोष विचारे यांनी आमदार थोरवेंच्या खालापूर तालुका दौऱ्याच्या पूर्वसंध्येला शिंदे गटाला रामराम ठोकत शिवसेनेतील अंतर्गत वादाला कंटाळून अखेर शिंदे गट शिवसेनेच्या सदस्यपदाचा राजीनामा दिल्याने मोठी खळबळ माजली आहे. तर संतोष विचारे यांच्या या निर्णयाने आमदार थोरवे यांना मोठा धक्का बसला असून आगामी काळात संतोष विचारे कोणता निर्णय घेतात याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. संघटन कौशल्य असलेल्या संतोष विचारे यांच्यावर अन्याय होत असेल तर सर्वसामान्य शिवसैनिकांनी काय करावे अशी चर्चा सध्या तालुक्यात ऐकावयास मिळत आहे. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.